नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या डी एम एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण जनरल नॉलेज काही प्रश्न पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो बघा, पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे, जगातील पहिले घड्याळ. इथे थोडी मिस्टेक झाली आहे मित्रांनो. जगातील पहिले घड्याळ कोणत्या देशामध्ये बनवले गेले? जगातील सर्वात पहिले घड्याळ मित्रांनो कोणत्या देशामध्ये बनवलं गेलं? बघा, भारत, जर्मनी, इंग्लंड किंवा चीन. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, जर्मनी देशामध्ये पहिलं घड्याळ बनवलं गेलं होतं. पुढचा प्रश्न बघा, केळीसोबत काय खाल्ल्याने मनुष्य मरू शकतो? बघा, पर्याय आहे दूध, अंडी, चिकन, दही. जर मित्रांनो केळीसोबत काय खाल्ल्याने माणूस मरू शकतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अंडी. पुढचा प्रश्न बघा, फ्रीजमधले पाणी पिल्यास कोणता आजार होतो? फ्रीजमधले पाणी पिल्यास कोणता आजार होतो मित्रांनो? बघा, मुतखडा, कब्ज, कावीळ किंवा डायबिटीज. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कब्ज हा आजार होतो फ्रीजमधले जास्त पाणी पिल्यास. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, दुधात किती टक्के पाणी असते? दुधामध्ये किती टक्के पाणी असतं मित्रांनो? बघा, पन्नास टक्के, पंच्याहत्तर टक्के, पंच्याऐंशी टक्के किंवा तीस टक्के. तर दुधामध्ये किती टक्के पाणी असतं मित्रांनो माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पंच्याऐंशी टक्के पाणी असतं मित्रांनो दुधामध्ये. पुढचा प्रश्न बघा, वजन कमी करण्यासाठी काय खाल्ले पाहिजे? वजन कमी करण्यासाठी काय खाल्लं पाहिजे मित्रांनो? बघा, हरभरे, गाजर, मूग किंवा केळी. तर उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, गाजर खाल्ले पाहिजे. पुढचा प्रश्न बघा, विमानात किती इंजन असतात? विमानामध्ये किती इंजन असतात मित्रांनो? बघा, एक, दोन, चार किंवा पाच. तर विमानामध्ये मित्रांनो किती इंजन लावलेले असतात? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चार इंजन असतात. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात लोक मांजरीची पूजा करतात? कोणत्या देशामधील लोक मित्रांनो मांजरीची पूजा करतात? बघा, इजिप्त, इंडोनेशिया, अफगाणिस्तान किंवा जपान. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, इजिप्त या देशातील लोक मांजरीची पूजा करतात. पुढचा आणि शेवटचा प्रश्न बघा मित्रांनो, शिळी चपाती कोणत्या आजाराला संपूर्ण ठीक करते? बघा, पहिला पर्याय आहे शुगर, दुसरा पर्याय आहे डायबिटीज, तिसरा पर्याय आहे कॅन्सर आणि चौथा पर्याय आहे मुतखडा. तर मित्रांनो शिळी चपाती खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? तुम्हाला दहा सेकंदामध्ये या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे.
मित्रांनो उत्तर आहे पर्याय क्रमांक पहिला शुगर. शुगर मित्रांनो शिळी चपाती खाल्ल्याने संपूर्ण बरं होतं. मित्रांनो इथे आपले दहा प्रश्न संपले आहेत. तुम्ही किती प्रश्नाचे बरोबर उत्तर दिलेले आहेत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.